सत्यशोधक समाज निर्माण करणारे, स्त्री शिक्षणाचे जनक, शेतकऱ्यांचे कैवारी, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. आणि याच क्रांतीसूर्याचा जन्म सन 1827 साली झाला. पाहता पाहता ज्योती आता मोठा होऊ लागला, शाळेत जाऊ लागला आणि अशातच त्यांचे गुरुजी लिजेट साहेब त्यांना पुस्तक भेट देतात.
ज्योती, हे घे तुझ्या विचारांसाठी समृद्ध शिदोरी. ज्योती, शिक्षणाचा उद्देश हा माणूस घडवणे आहे आणि मग त्यातून स्वतःच्या बुद्धीनं सत्य असत्य तपासून आपलं आणि समाजाचं जीवन समृद्ध करणं.
याच दरम्यान त्या काळातील रूढीप्रमाणे बालवयाच्या ज्योतिबाचा विवाह वयाच्या 13व्या वर्षी बालवयाच्या सावित्रीशी झाला.
सावित्री, तू परिवर्तनाची कास धर, माझ्या हातात हात धर. चल आपण दोघे मिळून या कुचक्या व्यवस्थेवर प्रहार करू आणि शिवाजी महाराजांनी बघितलेल्या त्या स्वराज्याचे स्वप्न साकार करू.
ज्योतिबा सावित्रीच्या हातात परिवर्तनाचे कास देत ज्योती सावला साक्षर करतो आणि चूल आणि मूलशी जखडलेल्या स्त्रीला शिक्षणाची दारं उघडण्यासाठी सन 1848 साली पुणे येथील भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा काढतात. त्या शाळेच्या प्रथम अध्यापिका असतात सावित्रीबाई फुले.
समाजामध्ये परिवर्तन घडवून आणायचे असेल वा एखादी क्रांती घडवून आणायची असेल तर पुरुषांसोबत स्त्रियांचे शिक्षण घेणे तितकेच महत्वाचे आहे. केवळ पुरुषांना शिक्षित करून आपण एका व्यक्तीपर्यंतच पोहोचू शकतो, परंतु स्त्रियांना शिक्षित करून आपण संपूर्ण देशापर्यंत पोहोचू शकतो. म्हणून सावित्री, मी तुला साक्षर केले, इथून पुढे संपूर्ण स्त्रियांना साक्षर कर.
मारलं आधी माय सावित्रीला लोकांनी शेण पोरी, उगाच नाही आलं तुझ्या हातात पेन पोरी. ज्योतिराव आणि सावित्रीची समाज सुधारणा करणे चालूच होते. याच दरम्यान त्यांना मारण्याकरिता दोन मारेकरी आले.
ज्योतिराव, तुम्हासनी मारायला आम्ही इडा उचललाय. आता तुम्हाला मारल्या वगैरे आम्ही इथून हलणार नाही.
अरे, काय वाईट केलंय मी तुमचं? मी तर तुमच्या मुलांना शिकून सवरून चांगला माणूस बनवण्याचे काम करतोय. सावित्री, हे बघ, त्यांनी मला मारले तरी यांच्या मुलांना शिकवण्याचे काम तू अविरत सुरूच ठेव. किमान शिकल्यानंतर यांची मुले यांच्यासारखी हत्या, चोरी, लुटमार तर नाही ना करणार?
अरे, हे तर बरोबर बोलत आहेत. साहेब, आम्हाला माफ करा, आमची चूक झाली.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. आणि अशा प्रकारे जनसामान्यांचे मन परिवर्तन करत महात्मा फुलेंनी सन 1873 साली सत्यशोधक समाजाची स्थापना केली.
सर्व माणसे एकाच ईश्वराची लेकरं आहेत. कुठलीही जात श्रेष्ठ नाही वा कुठलीही जात कनिष्ठ. आपण सर्व माणसंच आहोत. सर्व साक्षी जगतपती, त्याला नकोच मध्यस्थी.
आणि या महापुरुषाच्या कार्याची दखल घेत नारायण मेघाजी लोखंडे यांनी कोळीवाडा हॉल, मुंबई येथे त्यांना महात्मा ही पदवी बहाल केली.
आज आपल्या सर्वांच्या वतीने मी नारायण मेघाजी लोखंडे हे जाहीर करतो की आपल्या सर्वांचे पथनायक, आद्य सुधारक आणि सत्यशोधक निर्माते ज्योतिरावांना ज्योतिराव फुले नाही तर महात्मा ज्योतिराव फुले असे संबोधण्यात येईल.
महात्मा ज्योतिराव फुले यांचा.
याच दरम्यान वृद्ध महात्मा फुलेंना अर्धांगवायूचा झटका आला. त्यामुळे त्यांचं अर्ध शरीरच काम करत होतं. तरीसुद्धा त्यांच्यातील समाज परिवर्तन करण्याची आत्मीयता काही केल्या कमी होत नव्हती. याच दरम्यान त्यांनी सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ आपल्या डाव्या हाताने लिहून काढला, जो त्यांच्या मरणोत्तर प्रकाशित झाला. आणि अशा प्रकारे एका महान क्रांतीसूर्याचा प्रकाशाच्या तेजाचा परिनिर्वाण सन 1890 साली झाला. स्त्रीमुक्तीची वाट ज्या सत्यशोधकाने दाखवली त्याच महात्मा फुलेंचा शिष्य बुद्धिबळाने लढण्यासाठी आणि स्त्रीमुक्तीचे दार कायमचे खुले करण्यासाठी सन 1891 मध्ये जन्माला आला.
माणसाने माणसाला माणूस केल्या या साध्या गोष्टीला पोरका झालेला आपला समाज, परंपरेच्या तळागाळात रुतलेल्या माणसांच्या उत्थानासाठी ज्याने हे प्रयत्न केले तोच हा महामानव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. या महामानवाने आखलेला हा बुद्ध मार्ग आपल्याला पुढच्या हजारो वर्षांच्या वाटचालीसाठी दिशा दाखवत राहील. बुद्धं शरणं गच्छामि.
सोनियाची उगवली सकाळ, ओ सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ. जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ.
हळूहळू बाळ भीम मोठा होऊ लागलं, शाळेत जाऊ लागलं, वाचू लागलं, लिहू लागलं आणि 1907 मध्ये मॅट्रिक पास झालं आणि वयाच्या 15व्या वर्षी 9 वर्षाच्या रमाईशी विवाह झालं. पुढे एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये 12वी आणि BA pass झाले. उच्च शिक्षणाचे महत्त्व माहीत असलेला तरुण भीमराव बडोदा संस्थानाचे महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या मदतीनं बाहेर देशात शिक्षणासाठी गेले. पुढे त्यांनी कोलंबिया विद्यापीठातून MA आणि अर्थशास्त्रात PhD पदवी मिळवली. 1922ला ते बॅरिस्टर झाले.
आज साहेब आपल्या मायदेशी परतणार आहेत. आता ते आपल्या संसारात लक्ष देतील आणि आपला सोन्यासारखा संसार उभा राहील.
मन गहिवरलं फुलून बहरलं, पाखरू आले आज लई बाई बॅरिस्टर
अहो साहेब, एवढा कसला अभ्यास करताय? बस झालं नवं. अहो, आपली सोन्यासारखी मुलं डोळ्यादेखत मेली. आता तरी आपल्या संसारात लक्ष द्या.
अगं रमा, मी जर संसारात रमलो तर हा समाज, इथल्या स्त्रिया अशाच बंधनात जखडून राहतील. मला यांना मुक्त करायचंय. हा समाज माझ्यासाठी माझ्या मुलाबाळांप्रमाणे आहेत. इथला शोषित वर्ग आणि चूल आणि मूलशी बांधली गेलेली स्त्री यांना मुक्त करणे हाच माझ्या जीवनाचा उद्देश आहे.
बायांनो शिकून या तुम्ही बी व्हाव ज्ञानी, मानानं जगावया मुलांना करा शहाणी. भिऊ नका, रडू नका उगाच येड्यावानी, हक्कासाठी लढू चला मिळून वीरावानी. अगं बायानो शिकून या तुम्ही बी व्हाव ज्ञानी. चला एकेन र आता नेकेन र.
एके नर आता लेके नर नव निशान रुवारला. किती भीमाच्या सांगाव्या कथा, त्यान समाज सुधारला. किती भीमाच्या सांगाव्या कथा, त्यान समाज सुधारला.
पुढे बाबासाहेबांनी वकिली केली, लॉ कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणूनही काम केलं. याच दरम्यान मूकनायक, बहिष्कृत भारत ही वृत्तपत्रे सुरू केली. तसेच महाड सत्याग्रह, काळाराम मंदिर प्रवेश अशी महत्वाची सत्याग्रह सुद्धा केली आणि 1946ला भारताच्या संसदेत कायदेमंत्री झाले. पुढे संविधान निर्मितीसाठी मसुदा समितीचे अध्यक्ष झाले. त्यात एकूण 7 सदस्य होते. त्यातून एकाने राजीनामा दिला, एकाचे मृत्यू झाला, एक सदस्य अमेरिकेत निघून गेला, एक सदस्य सभासद राज्याच्या राजकारणात गुंतून पडला, बाकी 2 सदस्य दिल्लीपासून बरेच लांब होते, म्हणून सर्व भार बाबासाहेबांवर पडला. पुढे बाबासाहेबांनी स्त्रीमुक्तीसाठी हिंदू कोड बिल संसदेत मांडलं, पण या हिंदू कोड बिलला देशभरात विरोध झाला आणि त्यांना नेहरूजींचं पत्र आलं.
देशात हिंदू कोड बिलाला सर्वत्र विरोध सुरू आहे. त्यामुळे ते पारित होणार नाही. स्त्रियांच्या शिक्षण, पुनर्विवाह आणि घटस्फोट या मागण्यांना प्रचंड विरोध आहे. देशात स्त्रियांना हे हक्क जर यावेळी दिले तर देशात असहिष्णुता जन्म घेईल आणि नव्या वादाला वाचा फुटेल. त्यामुळे देशात स्थैर्य राखण्यासाठी सदर बिल आम्ही रद्द करीत आहोत. तुमच्या स्त्री उन्नतीच्या तळमळीला आम्ही समजू शकतो, पण तुम्ही आमच्या निर्णयाला समजून घ्या.
स्त्रियांना त्यांचे मूलभूत अधिकार मिळावेत म्हणून हे बिल मी संसदेत मांडले होते. परिणामी पारित न होता खारिज होत आहेत, याचे मला अतोनात दुःख होत आहे. खरं तर स्त्री प्रगतीसाठी मी मंत्रिमंडळात सहभागी झालो. स्त्रियांना मूलभूत अधिकार देणे हाच माझा हेतू होता. परिणामी तो जर सफल होत नसेल तर मी माझ्या कायदेमंत्री पदाचा राजीनामा देईन.
पुढे ते बिल रद्द झालं, पण बाबासाहेबांनी ते बिल संविधानाच्या रूपात अंमलात आणलं आणि अशा प्रकारे चूल आणि मूलशी जखडलेली स्त्री मुक्त झाली.
होय, आज मला शिक्षण, राजकारण आणि नोकरीत आरक्षण आहे ते केवळ संविधानामुळेच. आज मी वकील, डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर एवढंच नव्हे तर मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपतीही बनू शकते ते केवळ संविधानामुळेच.
होय, आज मी निर्भीडपणे बोलू शकते ते केवळ संविधानातील अभिव्यक्ती स्वातंत्र्यामुळे.
होय, स्त्री गरोदर असल्यास मॅटर्निटी लीव्ह म्हणजेच पगारासहित सुट्टी मिळू शकते ते केवळ बाबासाहेबांमुळे. एवढेच नव्हे तर दिवाळीचा बोनस, कुठलाही भेद न करता पुरुषा इतका पगार आणि आठवडा सुट्टी हे सगळे मिळू शकते ते केवळ बाबासाहेबांमुळे आणि त्यांनी दिलेल्या संविधानामुळे.
रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला. औरों को जो मिला वो मुकद्दर से मिला होगा, मुझे तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला.
होय मित्रांनो, इतकेच नव्हे तर 1946च्या बजेटमध्ये कामगारांच्या कामाचे तास 12 तासाऐवजी 8 तास करण्याचे बोल बाबासाहेबांनी मांडले. तसेच अपघातग्रस्त कामगारांना मोबदला मिळावा म्हणून कामगार भरपाई कायद्याची निर्मिती केली. कर्मचाऱ्यांना भरपाई रजा व महागाई भत्ता, DA, कामगार विमा योजना, कामगार कल्याण योजना हे सर्व बाबासाहेबांची देण आहे. तसेच संपूर्ण भारताच्या बँकेचे काम बघणारी बँक म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया याची स्थापना सुद्धा बाबासाहेबांच्या प्रॉब्लेम ऑफ the rupee या ग्रंथातूनच झाली. तसेच महानदी नदीवरील हिराकुंड डॅम व दामोदर प्रकल्प हे सर्व बाबासाहेबांच्या कल्पनेमुळेच उभारले गेले.
चला, या जयंतीला आपण प्रण घेऊ. आपण शिकू, संघटित होऊ आणि संघर्ष करू. शिकलो तर मोठे होऊ, शाहू, छत्रपती, फुले, आंबेडकर होऊ आणि महापुरुषांच्या विचारांचं देश घडवू.
भारतरत्न, महान नायक, विद्यापती, भारतीय संविधानचे निर्माता, क्रांतीरत्न, बहुजनांचे उद्धारक, मनुष्य संहारक, विश्वभूषण, बुद्धभूषण, क्रांती सूर्य, बोधिसत्व, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांती सूर्य ज्योतिबा फुलेंच्या
विजय असो. विजय असो.